स्वस्तात सोने देण्याच्या आमिषाने 25 लाखांचा गंडा, जळगाव येथील शहर दलालाची फसवणूक. स्वस्तात सोने देण्याच्या आमिषाने लिंगनूर तालुका मिरज येथे बोलावून आणि त्याचवेळेस पोलीस आल्याच्या बहाण्याने जळगाव येथील शहर दलालाला तब्बल 25 लाखांचा गंडा घालण्यात आलेला आहे. या प्रकरणी लिंगनूर येथील लक्ष्मण नाईक या सराईत गुन्हेगारासह 7 जणांविरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जळगाव येथील शहर दलाल यश दिलीप रडे, वय वर्षे 24, राहणार लक्ष्मीनगर जळगाव, सध्या राहणार पुणे, यांना लक्ष्मण नाईक यांनी संपर्क साधून त्याच्याकडे स्वस्तात सोने असल्याचं सांगितलं. यश रडे हे सोने खरेदीसाठी लिंगनूर येथे आल्यानंतर लक्ष्मण नाईक याने आता सोने उपलब्ध नसून सोने आल्यानंतर कळवतो असे सांगितले. त्यानंतर मार्च महिन्यात नाईक यांनी सोने आले आहे, रक्कम घेऊन या असं यश रडे यांना कळवले. यश रडे त्याप्रमाणे 25 लाख रुपयांची रोख रक्कम घेऊन आले. लिंगनूर येथे शेतात सोने दाखवत असताना पोलिसांच्या वेशात दोघेजण आले आणि सर्वजण तिथून पळून गेले. यावेळी लक्ष्मण नाईक यांनी सोने आणि रक्कम पोलीस घेऊन गेले, तुमची रक्कम परत मिळवून देतो असे सांगून रडे यांना गावी परत पाठवले. रक्कम परत मिळण्यासाठी रडे यांनी महिनाभर पाठपुरावा केल्यानंतर नाईक हा टाळाटाळ करू लागल्याने आपली फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. यश रडे यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.